हा.
सध्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचे सहकारी पाणीपुरवठा संस्थेचे ट्रान्सफॉर्मर चोरीचे प्रमाण नव्यानं सुरुवात झालेले आहे. जवळपास तीस ट्रान्सफॉर्मर या ठिकाणी चोरीला गेलेले आहेत. काही शेतकऱ्यांच्या मोटरी, वायर्स, केबल जाण्याचे प्रमाण वाढलेलं आहे. प्रथमतः अशा पद्धतीच्या घटना या जिल्ह्यामध्ये व्हायला लागलेल्या आहेत. त्यामुळे या ठिकाणी आम्ही पोलीस खात्याला म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांचं वाली बनीन बनावं आणि या ठिकाणी या चोरांचा बंदोबस्त करावा. ही जर चोरी नाही थांब थांबली तर हजारो शे एकर क्षेत्र या ठिकाणी अडचणीत येणार आहे. कारण अगोदर पाणीपुरवठा संस्था अडचणीत आहेत आणि हे ट्रान्सफॉर्मर स्वमालकीचे शेतकऱ्यांचे आहेत आणि हे जर गेले चोरीला तर येणाऱ्या काळात पाणी शेतीला कसं द्यायचं, अशा पद्धतीचा प्रश्न येणाऱ्या काळात आमच्यासमोर उभा राहिलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी आम्ही पोलीस विभागाला विनंती करतो की ही जर तात्काळ जेरबंद या लोकांना करावून आम्हाला न्याय द्यावा, शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी करावी.
किती ट्रान्सफॉर्मर असे चोरी गेलेले आहेत काय नेमकं?
तीस ट्रान्सफॉर्मर या ठिकाणी चोरी गेलेले आहेत. अनेक मोटरी, अनेक मोटरींच्या केबल्स गेलेले आहेत. असं कोटीतनं नुकसान या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळते.